नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथील महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावती आलेल्या आहेत. बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. अशातच आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणची आपल्याला पावती मिळालेली. बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. खरेदीदार आहेत मंजित कॉटन प्रायव्हेट लिमिटेड सेलू. पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. अशा प्रकारे बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज कापूस बाजार भाव राहिलेला आहे. जास्तीत जास्त दर राहिलेला आहे सात हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल आणि क सरासरी दर राहिलेला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. रेंटचला सहा कमीत कमी सहा हजार चारशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल असा दर राहिलेला आहे.